ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून बोलताना मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. मराठा आरक्षणासंदर्भात सर्व प्रश्नांची उत्तरे फक्त एकनाथ शिंदे हेच देऊ शकतात. त्यांनाच याबाबत विचारा, असेही ठाकरे म्हटले. यांच्या या विधानाला भाजप मंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या खास शैलीत उत्तर दिले. माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाबाबत कोणतेही खोटे आश्वासन दिले नाही. जे लिहून दिले होतं त्याच्या आधारे मराठा समाजाच्या प्रश्नांबाबत सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या आहे. तसेच मराठा आरक्षणाच्या विषयावर आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवर जे जे तोडगे काढता आले ते काढण्यात आले. पण नाईलाजाला कोणताच इलाज नसतो, असं चंद्रकांत पाटील यावेळी म्हणाले आहेत. तसेच सरसकट मराठ्यांना कुणबी करा अशी कायद्यात तरतूद नाही. सर्वोच्च न्यायालयाने देखील एखाद्या जातीचा कुणबीमध्ये समावेश करता येणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. आझाद मैदानात एक दिवस होऊन दुसऱ्या दिवसाचे आंदोलन सुरू आहे. पण आता व्यावहारिक मागण्यांवर बोलून हा विषय संपवावा लागेल. यामध्ये सर्वसामान्य मुंबईकरांचे हाल होत आहे, यात यांचा काय दोष आहे, असा प्रश्न देखील यांनी यावेळी उपस्थित केला.